हरतालिकेची व्रतकथा. श्री गणेशाय नमो नमः. सूत शौनकादी ऋषी तपस्वी आपल्या आश्रमात विराजमान झाले असता सर्व ऋषी सूत ऋषी प्रश्न करतायत की हे देवा, पतिव्रतेच्या मंगल मानल्या जाणाऱ्या सौभाग्याच्या व्रतात व्रत कोणते केले असता त्या योगे जन्मजन्मांतर त्या पतिव्रतेला आपल्या परमप्रिय अशा पतीचीच सेवा मिळते व सेवेचे सौभाग्य प्राप्त होते, ते आम्हा सर्वांना श्रवण करण्याची इच्छा आहे. कृपा करून उत्तम कथा सांगावी. सुताने देवाधीश व श्री शंकराचे स्मरण केले. त्याचवेळी तेथे आले त्रिभुवन गमन करीत नारद मुनी त्याच मार्गाने कैलास पर्वतातून तेथे आले. त्याचे सर्वांनी स्वागत केले व पूजा केली. तेव्हा त्यांनी सर्वांनी याविषयी विचारले असता नारद म्हणाले, धन्य तुमचे भाग्य की आता ही कथा भगवान शंकराने पार्वती मातेला माझ्यासमोर कथन केली. ती कथा अखंड सौभाग्याची, वैभव व पतिव्रतेला महान स्थान प्राप्त करून देण्याची आणि आपल्या पतीला दीर्घ आयुष्य देण्याची ही कथा आहे. तर तेथे अशी दिगंबराच्या स्वमुखाने ऐकली. ती आता सूत सनकादिक मुनींनी तुम्हा शांतचित्तांनी ऐका. एके दिवशी पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकरांना विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले व्रत कोणते? श्रम थोडे आणि पुष्कळ असे एखादे व्रत सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडली हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, हे प्रिये, जे व्रत अत्यंत गुप्त असून केवळ माझे सर्वस्व आहे असे एक अत्यंत उत्तम प्रतीचे व्रत मी तुला सांगतो, त्याचे तू श्रवण कर. जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ आहे, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, देवात विष्णुश्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगाश्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ व्रत आहे. तू माझी अत्यंत प्रिय असल्याने तुला ज्या व्रताने माझे अर्धा सण मिळाले ते व्रत मी तुला सांगतो. भाद्रपद महिन्यातील शुद्ध तृतीया हस्त नक्षत्रयुक्त असली म्हणजे त्या दिवशी हे व्रत केले की सर्व पापांपासून मनुष्य प्राणी मुक्त होतो. ही पूजा सर्व सुवासिनींनी तशी कुमारिकांनी सुद्धा करण्याची असते. पार्वती म्हणाली, हे महेश्वर, सर्व व्रतांमध्ये उत्तम असे जे व्रत मी कसे केले ते आता आपल्यापासून ऐकण्याची इच्छा आहे. उमाशंकर म्हणतात, या पृथ्वीवर हिमवान नावाचा एक अतिसुंदर असा पर्वत आहे. त्या पर्वतावर अनेक प्रकारचे वृक्ष आहे. तसेच तो अनेक प्रकारच्या भूमींनी युक्त आहे. तसेच तो नाना प्रकारच्या पक्ष्यांनी युक्त असून अनेक प्रकारच्या मृगांनी चित्रविचित्र आहे. अशा पर्वतावर तू मोठे कठीण तप तुझ्या लहानपणी केलेस. 64 वर्ष तू झाडांची पिकलेली पाने खाऊन राहिलीस.
आणि माघ महिन्यात उदकांत मग्न होऊन राहिली. वैशाखामध्ये पंचअग्नी साधन केली. पावसाळ्यात अन्नोदक सोडून उघड्यावर बसलीस. याप्रमाणे अनेक वर्ष गेली. तेव्हा तुझे वडील हिमाचल परम कष्टकारक असे तप पाहून अत्यंत चिंतामग्न झाले व त्यामुळे मोठे दुःखी झाले. आता आपली ही सुंदर कोमल कन्या कोणाला देऊ अशी काळजी करू लागले. इतक्यात तेथे नारद मुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, हे हिमराजा, मी आज इथे का आलो ते आता मी तुला सांगतो. मला येथे भगवान विष्णूनेच पाठवले आहे. कारण की योग्य पुरुषाला योग्य वस्तू द्यावी, तेव्हा स्त्रियात रत्नभूत जी तुझी कन्या आहे ती योग्य पुरुषाला द्यावी. ब्रह्मा, शिव इत्यादी देवांमध्ये विष्णूसारखे कोणीच नाही. याकरता तुझी ही सुंदर कन्या त्यांना द्यावी. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून मी इथे आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नारद लगेच तेथून गुप्त झाले आणि शंखचक्रादी विराजित असे भगवान विष्णूजवळ गेले आणि हात जोडून सांगू लागले, भगवान, मी तुमचे कार्य केले आहे. तुमचा विवाह ठरवून आलो आहे. विष्णूशी संभाषण करून नारद तेथून मार्गस्थ झाले. इकडे हिमाचल अत्यंत आनंदाने आपल्या मुलीला म्हणाला, मुली, तुला विष्णूला द्यावी असा मी निर्णय घेतला आहे. हिमाचलाचे बोलणे ऐकून ती रागवलीस आणि अत्यंत दुःखी होऊन ती जमिनीवर अंग टाकून विलाप करू लागली. तेव्हा तुझी सखी म्हणाली, हे देवी, तू अशी दुःखी का झाली आहेस ते मला सांग. तुझ्या मनात जे इष्ट असेल ते मला तू साधून देईल, यात शंका बाळगू नकोस. पार्वती म्हणाली, सखी, तू माझ्यावर फार प्रेम करतेस, तेव्हा माझ्या मनात काय आहे हे मी तुला सांगते. महेश्वरालाच माझा पती करावा असा माझा निश्चय आहे. माझ्या पित्याने माझे लग्न दुसरीकडे ठरवले आहे, म्हणून मी आता देहाचा त्याग करत आहे. पार्वतीचे वचन ऐकल्यावर तिची सखी म्हणाली, तुझ्या पित्याला जो प्रदेश माहीत नाही अशा प्रदेशात आपण जाऊया. मग तुझ्या सखीने तुला मोठ्या अरण्यात नेले. पण इकडे तुझा पिता हिमाचल सर्वत्र फिरून तुझा शोध करू लागला आणि मनात म्हणू लागला, माझी मुलगी कोणी नेली असावी बरे? देवांनी किंवा दानवांनी, किन्नरांनी? नारदाजवळ मी तिला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. आता विष्णूला काय सांगावे? इकडे तुम्ही सखीसह घरातून जी निघालीस ती आता जाता जाता मोठ्या घोर अरण्यात आली आणि तेथे तुला एक दृष्टीस नदी पडली. जवळच एक गुहा आठवली. त्या गुहेत तू तुझ्या सखीसह त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तेथे तू तुझ्यासह माझे वाळूचे लिंग स्थापित केले. नंतर नाना प्रकारचे पुष्प आणि फळांनी तू माझी पूजा केली. रात्री तू आपल्या सखीसह रात्रभर जागरण करून तू तेथे गीत वाद्य जागरण केलेस. नंतर मी तेथे आलो आणि तुला मनवंचित वर मागण्याकरता सांगितले. तेव्हा तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे, याशिवाय माझी दुसरी कोणती इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी स्वीकार केली आणि गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी तू ती पूजा आपल्या सखीसह विसर्जन केली. नंतर तू आपल्या मैत्रिणीसह उपवासाचे पारायण केले. इतक्यात तुझा बाप तेथे आला. त्याने तुला रागावून या घोर अरण्यात येण्याचे कारण विचारले. मग तू सर्व हकीकत सांगितली.
आणि पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचे वचन दिले. नंतर तुला घेऊन घरी गेली. मग काही दिवसांनी त्यांनी चांगले मुहूर्त पाहून तुला मला अर्पण केले. या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली, म्हणून या व्रताला हरतालिका हे व्रत म्हणतात. अशी ही हरतालिका व्रताची कथा होती. आरती गणेशाची. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामनापूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. रत्नखचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना. संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामनापूर्ती. आरती श्री शंकराची. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाये जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वतीक सुमनांच्या माळा, त्रिभुतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा बेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवी दैत्य सागर मंथन पैकेले, त्या माझी अवचित हाळाहळ उठिले, ते त्वास सुरपणे प्राशाण केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रंभर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. आरती श्री हरतालिकेची. जय देवी जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देव जय देवी जय हरतालिके. हर अर्धांगी वसशी जशी यज्ञा माहेराशी, तेथे अपमान पावशी यज्ञकुंड गुप्त होशी. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके.
रिगशी हिमाद्रीच्या पोरी कन्या होशी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठ हंतरती उठी उठी. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते. जय देवी जय देवी जय हरतालिके. तप पंचाग्नी साधने धूम्रपाने, अधोवदना केली बहु उपोषणे, शुभ्र भंतार कारणे. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके. जय देवी जय देवी जय हरतालिके. लीला दाखवीसी दृष्टी हे व्रत करीसी लोकांसाठी, पुन्हा वरसी धुर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी जय देवी जय हरतालिके, जय हरतालिके. सखी पार्वती अंबिके. जय देवी जय देवी जय हरतालिके. काय वर्णू तव गुण अल्पमती नारायण, माते दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते. तर मित्रांनो, येथे हरतालिकाची कथा, गणपतीची आरती, शंकराची आरती आणि हरतालिकेची आरती आपण या व्हिडिओच्या माध्यमाने संपूर्ण हरतालिकाची कथा आरती श्रवण केली आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे दुसऱ्या महिलासुद्धा ही कथा ऐकतील पण आरती गणपतीची पण करतील, शंकराची पण आरती करतील आणि हरतालिकाची पण आरती करतील आणि त्यांची संपूर्ण पूजाचे पूर्ण फळाची त्यांना प्राप्ती होईल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, जय श्री महाकाल काहीतरी कमेंट्स बॉक्समध्ये नक्की माझा आत्मविश्वास वाढवा. जय श्री महाकाल. उमा पार्वती पतये नमः. हर साम सदाशिवाय नमः. श्री सौराष्ट्र सोमनाथंच शैल्ये मल्लिकार्जुनम उज्जैन्यं महाकाल ओंकार ममलेश्वरं परल्यं वैद्यनाथंच डाकिन्यं भीमशंकर सेतबंदे तु रामेश्वरं नागेश्वरं दारुकावने वाराणसी विश्वेश्वरं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्त पठेत् नर सप्तजन्म कृतं पाप स्मरण विनयेष्यति. नमः पार्वती पते. हर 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 महादेव शंभो.